पाणीमध्ये समोर आलेलं आहे.
एकतर आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे निर्णय घेतलेला आहे आज की महिन्यातून 2 वेळा मी स्वतः हिंजवडीला येणार, महिन्यातून 2 वेळा मी स्वतः या सगळ्याचा रिव्ह्यू घेणार. मी माननीय आमदारांनाही केलेला आहे कॉन्टॅक्ट, पण आमदार ह्याला आहेत अधिवेशनामध्ये. माझा एवढीच विनंती आहे की सरकार असू दे, आम्ही लोकप्रतिनिधी असू दे, आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून हा प्रश्न सोडवला पाहिजे. हा काही राजकीय पक्ष विषय नाही. त्यामुळे जितके आम्ही एकत्र ताकदीने एकत्रपणे राहू सगळेच, म्हणजे सरकार पण, आमदार पण, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी एकत्र एक टीम म्हणून हा मार्ग काढला पाहिजे. त्याच्यामुळे मी स्थानिक आमदारांनाही कॉन्टॅक्ट केलं होतं, पण ते असेंब्लीमध्ये असल्यामुळे त्यांना आज येता आलं नाही. पण मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजही परत पत्र लिहिणार आहे, आधी अनेक वेळा लिहिलेलं आहे की आमची सगळ्या मान असेल, हिंजवडी असेल, या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की ह्याला एक कॉम्पिटंट अथॉरिटी हेड असलं पाहिजे, इंडिपेंडंट. इथे करोडो रुपयांचा इथून बिझनेस होतो, इंटरनॅशनल होतो. तुम्हाला आठवत असेल एक 5-7 वर्षापर्यंत हिंजवडी आणि हा संपूर्ण भाग अतिशय सुंदर होता, स्वच्छ होता, अतिशय ऑर्गनाइज होता. पण गेल्या 5-7 वर्षामध्ये अनेक कामही निघाली आहेत, नवीन प्रचंड कन्स्ट्रक्शन झालंय, काही कन्स्ट्रक्शन नाल्यांवर झालेलं आहे, त्याच्यामुळे प्रचंड विस्कळीतपणा इथे आलाय. आणि आम्ही सातत्याने गेले 2-3 वर्ष महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करतोय की इथली कॉम्पिटंट अथॉरिटी ठेवा ज्याच्यातून हे प्रश्न सोडतील. नाले साफ करणं अतिशय तातडीने करणं गरजेचं आहे आणि ट्रॅफिकचं जे कोऑर्डिनेशन होतं ते खूप वेळा चुकीच्या पद्धतीने होतं किंवा जे सुझाव येतात त्याच्यामुळे आणखीन ट्रॅफिक जॅम होतोय. त्याच्यामुळे ट्रॅफिक असेल, नॅशनल हायवे बाहेरही माझं बोलणं झालं, आता नॅशनल हायवेनी लँड ॲक्विजिशन काही PCMC कडून पेंडिंग राहिले, ते 80% दिलेलं आहे, 20% झाल्यावर तीही कामं सुरू होतील. त्यामुळे सगळ्या ज्या अथॉरिटीज आहेत म्हणजे collector, MIDC, PCMC, national highway आणि PMRDA या सगळ्यांशी माझं आज सकाळी बोलणं झालंय. सगळ्यांच्यावर कोऑर्डिनेशन आमचं रेग्युलर चालू आहे. आमची एवढीच विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची एक जम्बो मीटिंग घ्यावी आणि ह्याच्यातून मार्ग काढावा. त्या मीटिंगला आम्हाला बोलवलं तर आम्ही आनंदाने जाऊ, कारण आम्ही मदत करायला इथे बसलेलो आहोत. त्याच्यामुळे आमदार, खासदार, स्थानिक जे कोणी लोकप्रतिनिधी असतील, NGOs असतील, त्या सगळ्यांची एक जम्बो मीटिंग माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
ताई, नेमकं हेच कारण असेल का की तुम्ही म्हणता की मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा पत्र लिहिणार आहात, वारंवार तुम्ही मागणी करताय, लोकप्रतिनिधी मागणी
ताई, काल
मी वेळही मागितली आहे माननीय मुख्यमंत्र्यांना याच्यासाठी.
करताय, पण काय कारण असावं, काय उदासीनता आहे नेमकी?
मला त्याचं उत्तर माझ्याकडे नाही. माननीय मुख्यमंत्री महिन्याला येतात, आठवड्याला येतात आता पुण्याला, त्यांना विचारा आपण. माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना. मी स्वतः मी स्वतः त्यांना वेळ मागितलेली आहे, कारण का PMRDA हे त्यांच्या अंडर. माझं आज सकाळी उदय म्हणजे मागच्या आठवड्यातही झालं, आजही झालं. माननीय उदय सामंतांनी त्यांची सगळी टीमही इथे पाठवली होती. मी त्यांचे जाहीर आभार मानते. आणि पुढच्या आठवड्यात 8 तारखेला उदय सामंतांची वेळ आम्ही घेतली. इथले सगळे विषय घेऊन आम्ही इंडस्ट्री मिनिस्टरकडे जाणार आहोत.
पालकमंत्र्यांशी काय बोलणं झालंय का? त्यांनाही तुम्ही या संदर्भात सगळ्या
नाही, पालकमंत्री, माननीय मुख्यमंत्री, इंडस्ट्री मिनिस्टर आणि सगळ्या competent authority, PMRDA, collector, national highway आणि कोण राहिलं, MIDC, सगळ्यांना कॉन्टॅक्ट झाल्यात, मीटिंग झाल्यात, पत्रव्यवहार झाले, सगळं झालेलं.
ताई, पायाभूत सुविधा देण्यासाठी PMRDAचा एक महत्वाचा रोल आहे. PMRDAने जी पाहणी केली त्याच्यातच असं आढळलं की 16 ठिकाणी नाले जे आहेत ते बुजवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये काही मोठ्या बिल्डरांचा पण समावेश आहे. 30 तारखेपर्यंत नोटीसीला उत्तर नाही दिलं, काही कारवाई नाही केली तर गुन्हे दाखल करू असं PMRDA सांगितलं.
नाही. नाही, आम्ही तर हे किती दिवस सांगतोय नाल्यांचा इशू.
कारवाई
कारवाई करताय,
गरिबांवर कारवाई करते, मोठ्या बिल्डरवर कारवाई.
आम्ही वारंवार हे सांगतोय. आणि मी पुढच्या आता ह्या आज 4 तारीख आहे, आम्ही त्यांना 2-3 आठवड्याचा कालावधी दिला आहे सगळं करायला. 26 तारखेला मी स्वतः परत येणार आहे. इधर PMRDA आणि सगळ्यांचे सत्कार करू आभार मानून की चांगलं काम केलं म्हणून, नाहीतर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा काही मार्गच राहणार नाही. कारण का आम्ही सगळे प्रयत्न खूप विनम्र म्हणजे हात जोडून माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागितली, पत्र लिहिलेलं आहे, फॉलोअप केलेले आहे, सगळं केलेलं आहे.
सर, एक
भाई, हम 9 घंटे काम करते हैं.
दोनच रस्ते आहेत, एक भुजबळ चौकातून येते, वाकड म्हणून. पुण्यातले जे लोक आहेत त्यांना मान मार्गे हा रस्ता आहे तो अजून अपूर्ण आहे. पर्यायी रस्ते तयार करावेत का? ज्या पद्धतीने होतोय, तर पर्यायी रस्ते करावेत का, अंतर्गत रस्ते करावेत का, याबद्दल आपलं काही बोलणं होतंय?
सूर्य हॉस्पिटलचा रोड.
नाही, कंटिन्युअसली नाले सफाई, रस्ते, मेट्रोचा राडारोडा होतोय तो. मी तर एवढंही सजेस्ट केलं की शाळांचे टायमिंग पुढे मागे करता येईल का, 15 मिनिटं 20 मिनिटं, तो एक लोड करतो. We are in solution mode. आम्ही सरकारला असिस्ट करण्यासाठी आलोय. आम्ही काही हा विरोधाचा विषयच नाहीये.
खूप मोठा मुद्दा आहे, ताथवडे अंडरपास आणि
झालं ऑलरेडी बोलणं झालं, आज सकाळीच झालं. तावडेंची डिटेल बोलणं झालं. लँड ॲक्विजिशनचा PCMC मध्ये तो इश्यू येतो. 80% लँड अक्वायर झालेला आहे. ते जे 20% राहिले, वर्क ऑर्डर निघाली आहे, ते म्हणले नारळ फोडायचं राहिलंय, पण ते म्हणले हे पावसाचे 2-3 महिने संपले, एका वर्षाच्या आत सगळे रस्ते कमी, असं कमिटमेंट केलं.
मोठा होणं खूप जास्त गरजेचं
ते पण तो पण ती मागणी केलेली आहे मी ऑलरेडी, त्याची पत्रही दिलेली आहेत. ते डिझाईनमध्ये चेकिंग, टेक्निकल चेकिंगसाठी गेलेलं आहे.
हिंजवडीला महानगरपालिकेत समाविष्ट करण्यासाठी मोहीम जी आहे ती
माझं म्हणणं आहे कुठलीही कॉम्पिटंट अथॉरिटी माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी, त्यांना जी कॉम्पिटंट वाटे. आम्ही सोल्युशन मोडमध्ये आहोत. मग इधर तुम्ही PCMC मध्ये घ्या त्यांना, तुम्ही स्वतःची मान हिंजवडीची एक करा. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना जे संयुक्तिक वाटेल तो त्यांनी निर्णय घ्यावा. आम्हाला सर्व्हिसेसमध्ये इंटरेस्ट आहे, आमच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मग असं पोट भरलं का असं पोट भरलं, पोट भरल्याची कारण आमच्या लोकांचं.
वारंवार मीटिंग झाल्या, बैठका झाल्या, सगळं झालं, पण ह्या सगळ्या त्याच्यामध्ये समन्वय दिसत नाही. ती भूमिका कोण घेणार हा मुद्दा इथे.
कॉम्पिटंट अथॉरिटी, सरकार, मायबाप सरकार आहे ना. सरकारचं काम काय मग? What is government for? Government is for administration. जे लोक जे हो, पण हा प्रश्न मला नाही ना, हा सरकारला विचारायला पाहिजे.
पण हेच कुठेतरी समन्वय दिसत नाही.
सरकारमध्ये आहात, सत्ता कशासाठी असते? तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. तर who is the competence? आत्ता सरकारमध्ये कोण आहे? त्यांनी करायला पाहिजे नाही. आणि आमची त्यांना मदत करायची तयारी आहे आमची.
उद्योगमंत्र्यांचं पण गांभीर्य दिसत नाही.
जरी मी विरोधी पक्षात असले तरी हा काय पॉलिटिकल इश्यू नाही ना. मी तर त्यांना म्हणत नाहीये की हा रस्ता इथे घेऊ नका, हा रस्ता, असं काहीच आम्ही म्हणत नाहीये.
तर जनतेचा विषय आहे.
आम्ही म्हणतोय की तुम्ही आम्हाला, आम्ही तुमच्याकडे फॉलोअप करतोय सरकार म्हणून, आमचे नाले साफ करून द्या, आमच्या रस्त्याचे खड्डे बुजवा. आम्ही सोल्युशन करायला तयार आहे की शाळेमध्ये जाऊन आम्ही विनंती करू, बाबा 15 मिनिटं पुढे मागे करता येईल का पाण्या. म्हणजे आमची सगळी सहकार्याचीच भूमिका राहिलेली आहे आणि सगळ्या अधिकाऱ्यांकडे फॉलोअप, माननीय मुख्यमंत्र्यांकडे फॉलोअप, इंडस्ट्रीकडे, सगळ्यांकडेच फॉलोअप आहे.
ताई, मगापासून फार मगापासून फार पोटतिडकीनं बोलताय तुम्ही आणि आता म्हणालात की आंदोलनाशिवाय पर्याय नाही, तर आता अल्टिमेटम द्यायची वेळ आहे.
दुर्दैवाने हे मला बोलावं लागतंय, तरी माझ्या कानावर उडत उडत असं आलंय की माननीय मुख्यमंत्री उद्या मीटिंग घेत आहेत. मी त्याचं स्वागत करते. आम्हाला बोलवलं, आम्ही स्थानिक आमदार, खासदार. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की जर आम्ही कधीच या विषयात राजकारण आणलेलं नाही आजपर्यंत आणि आणणारही नाही. याचं कारण असं, this is a development project. तुम्हाला आठवत असेल की आपल्या महाराष्ट्राची शान होती. मला या वास्तूचं, या प्रोजेक्टचं उद्घाटन झालेलं 10, अहो मी 19 आहे ना इथे 15-16 वर्ष, पहिली 5-10 वर्ष खूप सुखात गेली आमची इथे. इथे आलं की असे मोठे रस्ते, सुंदर झाडं, हेच आपण सगळ्यांनी, तुम्ही पण पाहिलंय, तुम्ही वयाने जरी लहान असला तरी तुम्हाला आठवत असेल. पण गेल्या 5-1 वर्षात इतका हा प्रॉब्लेम झालेला इथे आणि त्याचा आम्ही वारंवार फॉलोअप घेतो आणि data speaks louder than words. मी काय सरकारवर टीका करण्यासाठी, I want a solution. मी काय म्हणत नाही.
वेळ किती, म्हणजे वेळ किती आपण अपेक्षित ठेवलेला आहे सरकारकडनं?
आम्ही आता नाही, आम्ही आता फेजेसमध्ये काम करायचं ठरवलंय की नाले सफाई, त्यांचं म्हणणं आहे निघालेलं आहे कॉन्ट्रॅक्ट, काय द्यायचंय त्यांचं. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे राडा रोडा आम्ही रस्ते साफ करून घेऊ टाटा आणि PMRDA म्हणून, आणि आम्ही सगळं जे एन्क्रोचमेंट आहे ते काढून देऊ. तर आम्ही त्यांना म्हणले तुम्ही 3 आठवडे घ्या, 26 तारखेला आम्ही परत येतो. जर हे सगळं झालेलं असेल तर तुमच्या समोर ऑन कॅमेरा त्याच अधिकाऱ्यांचा आम्ही सत्कार करू. कारण का अच्छे को अच्छा बोलना चाहिए. जर त्यांनी काम केलं तर आपण कौतुकही केलं पाहिजे त्यांचं.
मुळात ताई, खरं तर
त्याच्या आपण का निगेटिव्ह विचार करायचा? आपण विचार करूया ना 26 पर्यंत ते करतील, नाही केलं तर मग दुसरा मार्ग काही राहणार नाही.
ताई, एक शेवटीचा
मला
केंद्रीय
ताई,
माझी अजिबात इच्छा नाहीये करायची. माझी इच्छा आहे की गुणा गोविंदा निभावा.
गृहमंत्र्यांचा खरं तर पुण्यात आज दौरा आहे आणि केवळ हिंजवडीचे मूलभूत प्रश्न तर आहेतच, परंतु सुरक्षा, पुणे असेल, हिंजवडी असेल, हाही खूप महत्वाचा प्रश्न आहे.
तुमचा काल एक दुर्दैवी घटना पुण्यात घडली, काय एकंदरीत त्या संदर्भात माहिती दिली?
नाही, क्राईम वाढलाय महाराष्ट्रात हा केंद्र सरकारचा डेटा सांगतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जी स्टँडिंग कमिटी आहे केंद्र सरकारची, त्याच्या होम कमिटीवरच मी आहे. योगायोगाने कालच त्याची 2 दिवस मीटिंग दिल्लीला होती आणि त्याच्यात हे जे सायबर क्राईम्स होतात ह्याच्यावर सविस्तर आमची 2 दिवस चर्चा झालेली आणि अतिशय चांगली चर्चा झाली. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो क्राईम वाढतोय ह्याची नोंद केंद्र सरकारचा डेटाच सांगतो, जो डायरेक्टली आम्हाला स्टँडिंग कमिटीतून मिळतो आणि तो केंद्र सरकारचा डेटा आहे, माझा डेटा नाही. म्हणजे विरोधक म्हणून मी काहीतरी डेटा क्रिएट केला असं नाही, केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि पुण्यात तर नक्कीच वाढलेला आहे.
एक डेडलाईन ठरलेली असते, पण तोपर्यंत इथले IT कर्मचारी प्रचंड मागणी करत आहे की पावसाळ्यामध्ये किमान जेव्हा इथे पाणी साठतं किंवा इथे ट्रॅफिक जॅम होतो तेव्हा वर्क फ्रॉम होम मिळावं.
हेच सोल्युशन आम्ही विचारणार होतो.
रेडी होण्याची
ती एक रिक्वेस्ट आलेली आहे, तर तीही म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी मला 5च मिनिटं वेळ दिला ना तर मी हे सगळं सांगेन. मी इतकी विनंती करते माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ द्यायची, मी पत्रही दिलंय, रिक्वेस्टही टाकलेलं आहे. आणि ह्याच्यातून this is a social work, हे काय राजकीय विषय नाही किंवा इलेक्शनचा विषय नाही. आणि सगळ्यात राजकारण कशाला आणायचं, काही गोष्टी अबव बोर्ड केल्या पाहिजेत ना पॉलिटिकली.
ताई, ऐकून घ्या ताई, बँगलोरमध्ये खासदारांनी असं लेटर दिलेलं आहे कंपन्यांना आणि पीसी मोहन
ते मला माहिती नाही, मी अपॉइंटमेंट मागते ऑन रेकॉर्ड. पीसी मोहन मगाशी मी पीसी मोहनचे माझे अतिशय कौटुंबिक संबंध आहेत. मी पीसी मोहनांकडून पत्र मागवते, तो ड्राफ्ट मागवते आणि तो पाठवून देते.
ताई, 9 घंटे काम करना पड़ता है, 2 घंटे आने का, 2 घंटे जाने का.
आता ठरलं ना पत्र द्यायचं.
थांबा ना, एवढं 2 मिनिटं. ताई, उद्या मेळावा आहे, विजयी मेळावा. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत ते पुन्हा सुरू झाली आहे. काय करिश्मा होईल का?
नाही, आज करिश्मा नसतो, ही सेवा आहे. ठाकरे फॅमिलीचं योगदान, बाळासाहेब आणि त्यांची कुटुंब, आणि बाळासाहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त ज्यांचं ठाकरे आडनाव नाही, शिवसेनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा ठाकरेच आहे. कारण का त्या सगळ्यांनी प्रेमाने, विश्वासाने संघटना शून्यातून उभी केलेली आहे आणि आज त्यांच्या कुटुंबातले 2 लोक येत असतील एकत्र तर मी अर्थातच त्याचं मनापासून स्वागत करीन आणि पहिल्या दिवसापासून करते. काहीतरी गोष्टी कधीतरी हिसाब किताब, कुछ तो चीजें दिल से करनी चाहिए यार. काय माणुसकी आहे का नाही काय?
पण ताई ताई तसंच
ठाकरे हा ब्रँड पॉलिटिकली पुन्हा पूर्ववैभवावर येईल असं वाटतं का?
मी तुम्हाला सांगू, यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. म्हणून बाळासाहेबांचं योगदान हे महाराष्ट्राचा इतिहास आणि देशाचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल तो कुठलीही ताकद त्याला संपू शकत नाही. असं कोणीच कोणाला संपू शकत नाही. म्हणजे आमचाही भ्रम असा असेल की मी तुम्हाला संपवीन, तुम्ही, असं नसतो आयुष्यात. प्रत्येकाचं योगदान असतं आणि त्या योगदानाचा मान सन्मान झालाच पाहिजे. ह्यालाच सशक्त लोकशाही म्हणतात.
पण मुळात ज्या एका मुद्द्यावर दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत तो मराठीचा मुद्दा आहे. अर्थात राष्ट्रवादीची देखील तीच भूमिका होती, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी.
दोन्हीच्या नाही, मी आमच्या सांगू शकते, त्यांचं मी कसं सांगणार.
आणि अजितदादांनी स्पष्टच केलं होतं की पहिलीपासून हिंदी शिकवायची गरज नाही, त्यामुळं तो मुद्दा विचारी दिसतोय.
तो त्यांच्या सरकारने घेतलेला अयोग्य निर्णय होता असं मला वाटतं. तो आता योग्य झालाय, त्याचं मी स्वागत करते.
एकत्र येत आहे त्याचं तुम्ही स्वागत करताय, पण पॉलिटिकली राज्याच्या राजकारणावर त्याचा कितपत परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला सांगू काय, राज्यात प्रत्येक गोष्ट फक्त राजकारणात बघायची नसते. राजकारण हे काय फक्त सत्ता, लाल दिवा याच्यासाठी नसते. सत्ता ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असते. त्याला एक काहीतरी आपला गोल असतो, त्याला काहीतरी असतं ना, असं थोडी असतं.
ताई, पुण्यात काल दिवसा ढवळ्या एका महिलेवर जे आहे ते अत्याचार झाले, त्यानंतर महिलांच्या सुरक्षेवर कुठेतरी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे.
तो आहेच ना क्राईमचा इश्यू आणि डेटा, केंद्र सरकारचा डेटाच दाखवतो ना की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे.
कोण जबाबदार?
सरकार, जे सरकार असतं त्याला या जबाबदाऱ्या सिलेक्टिव्हली होऊ शकत नाही ना, सरकारच जबाबदार आहे. आणि काही नैतिकता आहे का नाही?
एक पुन्हा पहिलाच प्रश्न घेतो. समाविष्ट गावासंदर्भामध्ये सध्या स्थानिक पातळीवर दोन मतप्रभाव आहेत. त्यात खासदार म्हणून तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की गावच्या हिताच्या पलीकडे नेमकं काय निर्णय असायला हवा?
मला असं वाटतं की जो सगळ्यांचं जे एकमत असेल तो निर्णय आपण घ्यावा. जो लोकप्रतिनिधी, मी लोकांची प्रतिनिधी आहे, त्याच्यामुळे लोक म्हणतील तो निर्णय असला पाहिजे.
लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आहात.
त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांकडे जर माननीय मुख्यमंत्र्यांनी मला वेळ दिली, जी मी मागते वारंवार त्यांच्याकडे, खूप विनम्रपणे मागते की बाबा तुम्ही आम्हाला वेळ द्या, म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मी पक्षाचा विषयच नाहीये, हा राजकारणाचा विषय नाही, हा एक सामाजिक महत्वाचा प्रश्न ज्याचे इंटरनॅशनल रेपरकशन्स आहेत.
स्वतंत्र झालं पाहिजे पालिका.
हिंजवडीची ओळख फक्त महाराष्ट्र आणि देशापुरतं नाही, इंटरनॅशनली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात लक्ष घालणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणून मी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागते की हिंजवडीच्या इश्यूमध्ये तुम्ही आम्हाला 5 मिनिटं द्या, दोन्ही बाजू ऐकून घ्या. तुम्ही माननीय मुख्यमंत्री आहात, तुम्ही योग्य तो अभ्यास करा आणि योग्य तो निर्णय घ्या आणि आम्हाला या प्रश्नातून मुक्त करा. प्रश्न सोल्युशन मोडमध्ये आहोत आम्ही.
मुख्यमंत्री निर्णय घेत असताना तुमची वैयक्तिक काय इच्छा आहे?
ताई तुम्ही
गावात समाविष्ट व्हायला हवी की स्वतंत्र तुम्ही पण ते मांडलं
ज्याच्यातून माझं म्हणणं आहे की ज्याच्यातून हे प्रश्न लवकर सुटतील तो योग्य तो निर्णय सरकारने घ्यावा. यांची सगळ्यांची इच्छा आहे की एक स्वतःची अथॉरिटी हवी. काही IITचे लोक जे पिंपरी चिंचवडला सांगतात त्यांना म्हणताय की हे कॉम्पिटंट होत नसेल तर तुम्ही तेही करा, काहीतरी करा म्हणजे झालं.
ताई तुम्ही वारंवार म्हणताय की मुख्यमंत्र्यांना मी वेळ मागते, वेळ मागते, मात्र मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला वेळ दिला नाही. उदासीन आहेत असं तुम्हाला वाटतं मुख्यमंत्री?
मला नाही माहिती आता याचं उत्तर मी कसं देणार. वेळ मागायचा मी जे करू शकते ते मी सांगते, त्यांच्याबद्दल I can't think for two. मी स्वतःचा विचार सांगू शकते. दोघां ते असं करत असतील असं कसं मी सांगणार.
ताई, जसं दोन ठाकरे एकत्र येण्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून आहे, तसं दोन्ही पवार एकत्र यावेत ही पण चर्चा या ठिकाणी सुरू आहे. तर त्या अनुषंगाने काही कुठं चर्चा झालेली आहे किंवा काही प्रस्ताव दोन्हीकडनं कुठं आलेला आहे असं काही?
आता तर काही चर्चा नाही, याचं कारण आम्ही सगळेच आपापल्या कामात व्यस्त आहोत राज्याच्या आणि देशाच्या सेवेसाठी.
आणि त्याच्यामुळे आता उद्धवजी आणि राजजी एकत्र येत आहेत, त्याचं मी मनापासून स्वागत करते आणि it's the right thing to do. म्हणजे मला खरंच मनापासून आनंद आहे, कारण का मी स्वतः बाय स्वभाव मला फारसा कॉन्फ्लिक्ट बाय नेचर आवडत नाही. कॉन्फ्लिक्टमध्ये खूप वेळ वाया जातो असं माझं मत आहे. लढून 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 लढत राहायचं. त्यामुळे ते दोघांची एवढी मोठी ताकद महाराष्ट्राच्या हितासाठी एक होते, त्याच्यात माझाही स्वार्थ आहे. याचं कारण असं की माझा देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. तर जर आपल्या सगळ्यांच्या मत म्हणजे राज्य आणि उद्धवजी एकत्र येण्यामुळे जर राज्याचं भलं होत असेल तर it's the right decision.
आपण ब्ल्यू रिजला आलो होतो ताई आणि
अहो, पत्रकार परिषद 2 मिनिटं
हां हां, पटकन काय?
त्यांना पत्रकार परिषद.
ताई, आज आपने ये एरिया का दौरा किया है, क्या सामने आया है और क्यों कॉम्प्लिकेट?
नहीं, मेरी बड़ी बड़ी विनम्रता से मैं बड़े कई महीनों से, सालों से मैं महाराष्ट्र की सरकार को विनती करती हूँ कि एक डिसीजन आप लीजिए. अभी जो मैनेजमेंट इस एरिया में राजीव गांधी इंफोटेक पार्क पे हो रहा है वो ठीक से नहीं हो रहा है. It needs a much broader competent authority. तो यहाँ दो मांगे हैं. एक मांग ऐसी है कि ये कॉम्पिटेंट अथॉरिटी एक इंडिपेंडेंट बॉडी हो. कई लोगों का सुझाव है कि पीसीएमसी पिंपरी चिंचवड में जाए. ये दोनों का समन्वय, मेरी विनती है महाराष्ट्र की माननीय मुख्यमंत्री की, मैंने बहुत बार उनका टाइम भी इस के लिए मांगा है और मेरी विनती है कि वो हर एमएलए, एमपी, हर स्टेक होल्डर का बुला के एक मीटिंग अगर उन्होंने करवाई तो हम सबकी तरफ से उनको सुझाव भी दे सकते कि ग्राउंड रियलिटी क्या है और सब ने मिलके इसमें सोल्यूशन निकालने की जरूरत है.
ताई, कॉर्पोरेशन लिमिट में ये अगर एरिया जाने से यहाँ का जो बेसिक जो प्रॉब्लम्स है वो सॉल्व हो पाएंगे क्या यहाँ की जो फंडामेंटल?
मेरा कहना है कि सरकार ने जिम्मेदारी लेनी चाहिए, क्योंकि बहुत सारा रेवेन्यू यहां से जाता है. It's a revenue making, I mean इस दुनिया में हिंजवडी की जगह. आपको याद होगा जब इसकी शुरुआत आदरणीय पवार साहब ने की थी तो बड़ी लंबी सोच के की थी और पहले 10-25 साल इंफ्रास्ट्रक्चर बहुत सुंदर रहा यहाँ पर. 5-6 साल में ही यहाँ गड़बड़ हुआ है. जिस तरह से ज्यादा कंस्ट्रक्शन हुआ है, नाले बंद हुए, इसी के कारण ये सब खराब हो रहा है ना यहाँ.
ताई, यहाँ पे यार पीएमआरडीए ने 16 स्पॉट ऐसे आइडेंटिफाई किए जिसके कारण वहाँ पे वाटर लॉगिंग होती है या फिर कई जगह ट्रैफिक कंजेशन होता है. इसके लिए यहाँ की लोकल बॉडी है इंक्लूडिंग पीएमआरडीए भी रिस्पॉन्सिबल है क्या? और
बिल्कुल है. जो भी देखिए, अभी कौन रिस्पॉन्सिबिलिटी है उसमें फंसने से आगे हमको सोल्यूशन चाहिए. हमको 16 पॉइंट्स खोल के चाहिए. ये होमवर्क तो सबने मिलके ही किया है, हम सब ने, इन सब ने ही तो ढूंढे हैं नाले. ये मैडम है, ये सरपंच, इन सब ने मिलके होमवर्क किया है. कई एनजीओज है, ये सबकी ताकत है. इन्होंने ही तो होमवर्क करके बताया सरकार को कि भैया ये सब रेड फ्लैग एरिया है, इसको खोल दीजिए, नहीं तो पानी नहीं जा पाएगा यहाँ से.
आज आपने यहाँ पे विजिट की है, मीटिंग ली है, लेकिन गवर्नमेंट से क्या मांग रहे हैं उसके लिए क्या फॉलोअप करेंगे कि ये?
नहीं, मेरा तो हर हफ्ते, अभी तो मैं महीने में एक बार आती थी, अभी 2 बार आऊंगी जब तक ये सॉल्व नहीं होता. एक और गवर्नमेंट की जो मांग है वो तो हर हफ्ते में रखते है, पीएमआरडीए को है, नेशनल हाईवे की बहुत मदद होती है हमें, लेकिन इंडस्ट्री मिनिस्टर्स को अगले हफ्ते हमने टाइम मांगा है और MSCB के बहुत सारे काम पेंडिंग है, वो है. कलेक्टर साहब से बात हुई है, PMRDA head से बात हुई है, हम लगातार इन सबके कांटेक्ट में रहते हैं.
आज उद्योगमंत्री येणार होते मॅडम.
तो गवर्नमेंट सीरियस नहीं है क्या जिस तरीके से?
ऐसा सुनने में आया है कि कल माननीय मुख्यमंत्री जी इसकी मीटिंग ले रहे हैं, ऐसा सुनने में आया है. अगर लिए तो हम उसका स्वागत करते हैं, लेकिन अगर मीटिंग ले रहे तो इंडिपेंडेंट नहीं ला, हर स्टेक होल्डर को उन्होंने बुलाना चाहिए, ऐसी हमारी विनती रहेगी. बहुत सारे NGOs यहाँ काम करते हैं, पत्रकार काम करते हैं, हम MLA है, MP है, सरपंच है, सबको बुला के मीटिंग लेनी चाहिए कि सबके वो ग्राउंड क्या रियलिटी, उसका फीडबैक भी हम दे सके.
आज उद्योगमंत्री सोबत येणार होते, उद्योगमंत्री सोबत येणार होते आज असं माहिती आहे.
और हम हाँ नाही नाही नाही, आज नाही, 8 तारखेला माझी मीटिंग, आज नाही.
इन्फ्रामुळे
आज त्यांच्या सगळी टीम 100% हजर होती.
ताई, इथे इन्फ्रामुळे इथे जे कर्मचारी आहेत, IT कर्मचारी ज्यांनी ते घरं घेतले, तिथे सेटल झाले, त्यांना आता अशी भीती वाटते. गेल्या काही वर्षात एकही नवीन कंपनी आलेली नाही आहे. त्या कंपन्यांनी आपली वेगवेगळी ऑफिसेस वेगवेगळ्या शहरातल्या इतर ठिकाणी बसवायला सुरुवात केलेली आहे.
हेच तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू पाहतोय,
अशी भीती वाटते की इथून जर एखादी मोठी कंपनी गेली तर हजारो लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे.
हेच तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की माननीय मुख्यमंत्र्यांनी अर्जंटली ह्याच्या जातीने लक्ष घालावं. हे मी किती दिवस म्हणते, म्हणून तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागते की माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याची एक अर्जंट मीटिंग बनवून ह्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे. कारण का खूप विश्वासाने इथल्या लोकांनी जमिनीही दिल्या आणि the whole idea of this project म्हणजे आपल्याला सार्थ अभिमान आहे अशी ही राजीव गांधी इन्फोटेक पार्क आहे आणि आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. ह्याच्यात मी राजकारण अजिबात आणू देत मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांवर ह्याच्यासाठी टीका टिप्पणी करत नाही. माझं म्हणणं आहे आम्हाला वेळ द्या आणि मार्ग काढून द्या, एवढीच आमची मागणी.
शेवटचा प्रश्न, या सगळ्या गोष्टीला जबाबदार नेमकं कोण आहे? राज्य शासन आहे की स्थानिक प्रशासन यंत्रणा?
अर्थातच राज्य सरकार, it's PMRDA आणि MIDC हे काही स्थानिक लोकांचा विषयच नाही ना. आणि एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर ग्रामपंचायती इच्छा असेल तरी ते त्यांना तेवढा स्कोपच नाहीये ना, त्यांचा कामाचा स्कोप तेवढा मोठा नाही. त्यामुळे ग्रामपंचायतला कसं तुम्ही जबाबदार ठरणार? एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर करायला मुंबई पुण्यासारखं मोठं त्याचा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी पाहिजे आणि त्याची मागणी आम्ही करतोय ना, वारंवार करतो. आणि आता मी टीका करण्याला बसलेच नाही. I am in solution mode. आम्हाला मार्ग काढून द्यावं. टीका काय करायची? टीका दिसतीये सगळी सगळ्यांनी डोळ्याला, अजून काय करणार? Thank you.
Madam.
हो हो, मी जात नाही कुठे.
नाही, 8 तारखेला मुख्यमंत्री इकडे येणार आहेत का?
8 तारखेला आम्ही जाणार आहे. आता उद्याच्या.